माझं नाव शौर्य विनोद मोरे आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आज आपल्या शाळेत निरोप समारंभ घेण्यात आलेले आहे. निरोप समारंभ घेताना माझं मन खूप भरून आलेलं आहे. या 5 वर्षात मी अनेक गोष्टी शिकलो, अनुभव घेतलो, हसलो, खेळलो, रडलो. पण या सगळ्याचं एक नाव आहे, कोहळे सर. सरांनी दिलेली ती आठवण आणि ती मजा. एकदा श्रेयसचं आणि माझं भांडण झालं होतं, तेव्हा सरांनी आम्हाला खूप प्रेमाने सांगलं, पण थाटपणे तिथेच बत्ती दिली. तेव्हा आम्हाला खूप दुःख झालं, पण मग आम्ही एकमेकांचे चांगले मित्र झालो. सरांनी आम्हाला खूप मारलं, पण आम्हाला याचा असं नाही का आम्हाला वाईट वाटलं नाही कधी कधीच. गब्बर सिंगच्या नाटकामध्ये ते डायलॉग, "अरे ओ सांबा", त्या डायलॉग खूप जबरदस्त झाला आणि त्या डायलॉग आम्ही खूप हसलो त्या डायलॉगाला. हे डायलॉग आपलं खूप फेमस झालं. आणि शिवरायांचे नाटक, त्याचे हावभाव सगळं त्यांनी मला खूप समजून सांगितले. सरांची शिस्त आणि प्रेम ही दोन्ही बाज आम्ही अनुभवले आहे. एकदा आमचं तृषालचं आणि माझं हे झाली कुस्ती, तेव्हा पण सरांनी मला खूप समजवलं आणि मी माझा चेहरा नाराज झाला की सर माझ्या पाठीवरून हात फिरवून म्हणायचे, "राग आला का? पण मी तुमच्या भल्यासाठीच करतोय. आज लगेच म्हणायचे, "माझा राग आला का? पण आम्ही तुमच्या भल्यासाठी सांगत आहे." आणि लगेच माझ्या पाठीवरून हळूवार हात फिरवायचे. सरांचा सगळा प्रेमळपणा बघितला की डोळे पाणावल्याशिवाय राहत नाही. सर, मला तुमच्या बोलण्याचा कधीच राग आला नाही. सरांबरोबर वर्गात आणि लॉनवर बसून खाल्लेलं पोषण आहार, डब्यातून दिलेलं अन्न वाटून खाल्लं, हसत खितड
झालं, फुल झालं.
बोलण्याचा कधीच राग आला नाही. आहार, डब्यातून दिलेलं अन्न वाटून खाल्लं, आहार खेळवर आहे. शाळेत खालपणे प्रत्येक क्षणाचं सगळं आठवलं की डोळ्यातून पाणी येतं. गुरुजींनी दिलेले ज्ञानरूपी वसा आम्ही पुढे चालवू हा हा वारसा, हा मंत्र आम्ही कायम लक्षात ठेवू. Kowale सरांनी शिकवलेली गोष्टी आम्हाला चांगली माणूस आदर्श करील बनण्यासाठी मदत करतील याची मला खात्री आहे. शेवटी या लाडक्या शाळेचे आणि इथल्या प्रत्येक शिक्षकांचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही आम्हाला फक्त अभ्यासच शिकवला नाही, तर आयुष्य जगण्याचा मंत्र दिला. तुम्ही दिलेले हे शिक्षण, हे संस्कार आम्ही आयुष्यभर जपू. जय हिंद, जय भारत.